तली होण्यापासून आपण केलेला कारवाई ही जी आमच्या सर्वांसाठी सुखद होती, असे आपले प्रमुख पाहुणे I P S अधिकारी सुरजी गुंजाळ साहेब आणि गोरक्षक म्हटलं तरी त्यांना वावगं ठरणार नाही असे श्री गुंजाळ साहेब यांचा सत्कार आपल्या विद्यालयाचे चेअरमन आदरणीय आबा आबासाहेब यांचे ते वर्गमित्र होते. आज दोन्ही.
ना स देशमुख शाळेत नुकतेच वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. वर्गातील बहुतेक सगळ्या लहान मुलांचा त्यात सहभाग होता. छोट्या छोट्या मुलांना मुक्तपणे नृत्य करताना बघणे म्हणजे एक आनंदी वातावरण अनुभवणेच असते. साधारण एक महिन्याआधीपासून प्रतिदिन एक ते दीड तास त्या सर्व मुलांचा सराव करून घेणे हे कौशल्याचे काम वर्गातील शिक्षकांनी कसोटीने केले होते. त्याच अनुषंगातून कष्टाचे चीज झाले आणि हे स्नेहसंमेलन आनंदात पार पडले. या शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमावेळी माननीय Suraj Gunjal so I P S व Vinod Jadhav D Y R T O Malegaon तसेच संस्थेचे चेअरमन संदीप देशमुख, सचिव विकास देशमुख यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. खरे तर या कार्यक्रमाकडे केवळ मनोरंजन म्हणून न पाहता संस्कार करण्याची एक संधी म्हणून बघायला मिळाले. यावर्षी सर्वच जण मनमग्न झाले असल्याने बहुतेक शाळेतून प्रभू श्रीराम व हनुमान यांच्यावरील गाण्याचा सहभाग असल्याने सर्वांनाच परमप्रिय प्रभू श्रीरामांच्या चरणी प्रेम व्यक्त करायची नामी संधी मिळाली होती. हनुमान यांच्या वेशभूषेत गोकुळ बच्छाव सर दिसून आले, तर विविध गाण्यांवर लहान मुले नाचताना जणू वानरसेना श्रीरामाला आळवत आहे असे प्रसंग या स्नेहमेळाव्यात दिसून आले. हे संपूर्ण स्नेहसंमेलन शिवकालीन घटनांवर आधारित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील त्यांच्या जन्मापासून ते हिंदवी स्वराज्य स्थापन होईपर्यंतचा संपूर्ण इतिहासच त्यांनी व्यासपीठावर विविध गाण्यांच्या माध्यमातून साकारला. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कसा झाला असेल ते पाहण्याची संधी सर्वांना मिळाली. या सर्व गोष्टीतून मुलांवर चांगले संस्कार रुजल्याचे दिसून आले. तात्पर्य हेच की प्रतिवर्षी शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समिती यांनी स्नेहसंमेलनातून या मुलांना घडविण्याची संधी मिळत असल्याचे लक्षात घेऊन लाभ घ्यायला हवा. क्रांतिकारकांच्या गोष्टी, गाणी, विविध देवतांविषयीचे भाव जागृत करणारी गाणी शिकायला मिळतील अशा उद्बोधक कथा आदींचा आधार घेऊन कार्यक्रम बसवले तर मुलांना नक्कीच त्यातून बोध घेता येईल. काही शाळात चित्रपटातील गाण्यांवर नृत्य बसविली जातात. अशा नृत्यांमुळे मुलांवर काय संस्कार होणार? वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्यातही विद्यार्थ्यांना वेगवेगळी पारितोषिके देताना अन्य कुठले साहित्य देण्यापेक्षा संस्कार करणारी आणि वाचनाची आवड निर्माण करणारी पुस्तके देऊ शकतो. रामकृष्ण आदी देवता, ऋषीमुनींचे शोध, महापुरुष, राष्ट्रपुरुष, भारताचा प्राचीन इतिहास, हिंदू राजांचा इतिहास, इसापनीती, बिरबलांच्या गोष्टी, स्वातंत्र्य लढा, मालगुडी डेज, पंचतंत्र, बोधप्रद कथा, प्राचीन विज्ञान आदींची पुस्तके देऊन गौरविण्यात यायला हवे. स्नेहसंमेलनाकडेही विद्यार्थ्यांवर संस्कार करण्याची संधी म्हणून पाहिले तर त्याचा नक्कीच फायदा होईल, असेही यावेळी दीपक वाघ सर, प्राचार्य विश्वास दापूरकर सर, पर्यवेक्षक यांनी सांगितले. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.